नमस्कार सगळ्यांना, मी तेजस्वी रोशन सावंत. तेजस्वीच ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिरात मी जाण्यासाठी निघालेली आहे, तर मी तुम्हाला तिकडे दाखवते.
सुमनसवन्दित सुंदरि माधवि चंद्र सहोदरि हेममयी.
आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहोत. बघा, इकडे आई आणि ओवी पण आहे. आता मी मंदिराच्या जवळ इकडे पोचलेली आहे आणि आता मी ओटी घेते. मी तुम्हाला दाखवते ओटी. बघा, इकडे ह्या ताई ओटी घेऊन बसलेल्या आहेत. ताई, ओटी कशी दिलीत? तर आपण एक ओटी घेऊया आता. हे बघा, इथं वहिनी प्रसाद. बघा, मी आता ओटी, ताई, ही ओटी मी आता पुढे दाखवते तुम्हाला. आता मी दर्शन घ्यायला चाललेली आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा ओवी. आणि आज मंगळवार आहे, तर हे बघा, जी आपली माणसं आहेत ती मंगळवारचं म्हणजे आई तुळजाभवानीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलेली आहेत. आपण दर्शन घेऊया, चला. बघा, आम्ही आई पण आलेली आहे. आईला पण आपण मंदिरात घेऊन आलेलो आहे, म्हणजे सासूबाईंची आई आहे. चला चला आई. बघा, आज गर्दी आहे दर्शन घेण्यासाठी. जास्त गर्दी नाहीये, पण थोडीफार आहे. छान वाटतंय ना खूप. पण इथे फोटो वगैरे अलाउड नाहीये काढायला. आता आई आणि ओवी बघा, आता आई आणि आई दर्शन घेण्यासाठी गेलेली आहे पुढे आणि मला ओटी भरायची, त्यामुळे मी इकडे थांबलेली आहे. आता मी पण चाललेली आहे, पण त्यांना आपण एकदा विचारूया. कसं दाखवायचं आता? पुढे जाऊन आता मी राऊंड मारते.
म्हणजे आम्ही गोल गोल फिरत आहे.
काय करत आहे?
गोल गोल फिरत आहे मंदिराच्या आजूबाजू.
हा, आम्ही आता प्रदक्षिणा घालत आहे.
धगधग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये.
मंदिरात येऊन खूप छान दर्शन झालेलं आहे माझं. आणि इथे कसं आहे, मोबाईल वगैरे जास्त म्हणजे फोटो असं काढून वगैरे देत नाही आहेत, लिमिटमध्येच काढून देतात. एखाद्याला म्हणजे जास्त गर्दी असेल तर मोबाईल अलाउडच नाही आहे. आणि दर्शन एवढं छान झालं इथे येऊन, खूप भारी वाटलं, मन एकदम प्रसन्न झालं इथे येऊन. आणि ओवी बघा, ओवी इकडे बघ, कसं झालं दर्शन?
मस्त.
नीट बोल.
मस्त.
मस्त झालं आणि छान वाटलं. आणि आता बारीक बारीक पाऊस येतोय बाहेर, तुम्हाला दाखवते, खूप छान वाटलं.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
तुम्हाला पूर्ण मंदिराचं दाखवते, पण हे बघा. हे बघा, मंदिर असं आहे. दर्शन घेण्यासाठी माणसं पण आलेली आहेत. जरा कोण फोटो काढते तर कोण काय, असं प्रत्येकाचं काही ना काही चालूच आहे. आणि मंदिर एवढं भारी वाटतंय, छान वाटतंय मंदिर. इथे तुळस बघा, छान तुळस आहे इथे मस्त अशी तुळस पण मस्त आहे. हत्तीची सोंड पण बघा किती सुंदर दिसते पूर्ण, खूप छान वाटते मंदिर असं. मन एवढं फ्रेश झालेलं आहे ना इथे आल्यावर, खूपच भारी वाटतं. खूप असं वाटतं इथून जावंच नाही, इथेच बसावं असं वाटायला लागलं आता तर. आई तुळजाभवानीचे जे मंदिर आहे ते ठाण्यातील एक पर्यटन स्थळ बनलेले आहे आणि मूळ तुळजाभवानीचे मंदिर महाराष्ट्रातील 3.5 पीठापैकी शक्तिपीठांपैकी एक छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत आहे.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरें ताने है माए भवानी. धननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
प्रकारे इथे आमचं सुद्धा दर्शन झालेलं आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा आई तुळजाभवानीचं दर्शन घ्या आणि इथे एकदा येऊन छान असं दर्शन द्या, मस्त छान वाटेल, खूप भारी वाटेल इकडे येऊन. आणि असा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.